लग्न समारंभ असो, कुठलाही कार्यक्रम असो, छोटा मोठा कार्यक्रम असला, एखाद्याचा सन्मान सत्कार करायचा असला की आपल्याकडे प्रथा आहे feta बांधून त्याचा सत्कार करायचा. त्याच्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या कलरचे, पॅटर्नचे, विविध फॅन्सीमध्ये फेटेसुद्धा उपलब्ध आहेत. हे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे Ramkrushnahari vastra bhandar. जर आपण नोकरी करत असाल तर सकाळी कामावर जाताना डबा न्यावा लागतो. डब्यासाठी सोबत एक छोटी पिशवी लागते. ही छोटी पिशवीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे काय नाही पाहिजे ते सुद्धा इथं मिळणार तुम्हाला. तुम्ही फक्त यायचं आणि घेऊन जायचं. तर इथे सुटिंग शर्टिंगमध्ये आपल्या निमगाव शाखेमध्ये शर्टिंगचे कापड उपलब्ध आहेत. इथे हा तागा जो आहे हे आपल्याला फाडून आपल्या मीटरप्रमाणे मिळणार आणि फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला कापड, shirt पीस, पॅन्ट पीस आणि शिलाई 999 रुपयापासून सुरू होतं आहे. ब्रँडेड कापडासहित 1499 रुपये. ही ऑफर तुम्हाला कुठंच मिळणार नाही, लिहून घ्या. तर आता आपण बघूयात जॅकेट्स. हे वेगवेगळ्या कलरमध्ये, पॅटर्नमध्ये हे बघा जॅकेट्स आहेत. बाईक रायडरसाठी सुद्धा आहे आणि आता थंडीचा महिना सुरू होतोय, थंडीसाठी सुद्धा आपण हे यूज करू शकतो. हे 2 in 1 आहेत, हे यूज करू शकता, काहीच अडचण नाही. त्याच्यानंतर आपण इकडे जाऊ शकतो आणखी ब्रँडेड क्वालिटीमध्ये. हे बघा थोडंसं हेवीमध्ये हे सुद्धा आपल्याकडे जॅकेट्स आहेत. 550 रुपयामध्ये आपल्याला हे सुरू होतं आहे आणि वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्हाला हे मिळणार आहे, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. हे बघा वेगवेगळे कलर्स उपलब्ध आहेत. अनेक प्रकार आहेत याच्यामध्ये. जॅकेट्समध्ये किती प्रकार आहेत बघा, कलरसुद्धा वेगवेगळे उपलब्ध आहेत.